मराठा नागरी सहकारी पतसंस्थाची बत्तीसावी सर्वसाधारण सभा संपन्न. लोणंद शहरातील मराठा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितचे सर्वसाधारण बत्तीसावी वार्षिक सभा ऑगस्ट एकोणीस रोजी राधेश्याम मंगल कार्यालयात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. याप्रसंगी उपाध्यक्ष हनुमंतराव यादव, राजेश शिंदे, संजय मोकाशी, गिरीश रावळ, सचिव मनीषा भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. डॉक्टर मिलिंद काकडे यांनी स्वागत केले. डॉक्टर गणेश डाणे यांनी आभार मानले. कार्यक्रमास सभासद, ग्रामस्थ, प्रतिष्ठित व्यापारी, विविध गावचे मान्यवर आदी बहुसंख्येने उपस्थित होते. बातमी श्री दिलीप वाघमारे, मुख्य संपादक शौकत शेख.
आता येऊन माझा सत्कार घेतला, पण त्याबरोबरच एक चार टाळ्या माझ्या सचिवांसाठी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी करा. कारण त्यांनी झोकून देऊन काम केलं नसतं तर ही गोष्ट झाली असती, नाही असं नाही, पण इतक्या सहजासहजी इतक्या लवकर किंवा ज्या कालमर्यादा आम्ही ठरवली होती की ह्या वर्षी हे झालं पाहिजे, त्या वर्षी ते झालं पाहिजे, ते शक्य नव्हतं. त्यामुळं मी खरोखरच माझ्या सर्व संस्थेच्या सेवक सेवक वर्गाचा अत्यंत अत्यंत आभारी आहे की ते ते जे काम करतात ते खरोखरच मनापासून आणि प्रामाणिकपणे करतात. अगदी संध्याकाळी सात वाजू दे, आठ वाजू दे, दहा वाजू दे, पण कधी ते कुठल्या गोष्टीला तर कुरकुर करत नाहीत किंवा हे असं का झालं, अमक्या झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या संस्थेचे सर्व सेवक हे महिला आहेत आणि पूर्ण महिला सेवक असलेली आपली पतसंस्था असताना देखील आपण एवढी प्रगती करतो, ही निश्चितच अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे हा अभिमान मलाही आहे की माझे संस्थेचे सेवक किंवा माझ्या संस्थेचे सचिव एवढं काम करतात, त्यामुळेच आपण हे आपण हे यश प्राप्त करू शकलो. आणि आता आमचा दुसरा शाखा वाढवताना काका मला मुद्दाम इथं तुम्हाला खास बोलवले की सांगा की संचालक मंडळाचा अगदी मनापासून निर्णय आहे की ज्यावेळेला शाखा वाढवायची असेल तर पहिली शाखा ही तरडगाव चालू करायची. मला कशी म्हणून सांगितलं की आम्हाला तरडगावनी जे काय दिले ते खरोखरच म्हणजे न सांगण्यासारखं आहे आणि तिथे त्याची उतराई होण्यासाठी म्हणून आम्हाला सगळ्यात पहिली शाखा तरडगाव सुरू करायची. मॅडम मला वाटतं या सहा महिन्यात होईल का? मॅडम म्हणतात होईल म्हणजे शंभर टक्के होईल. त्या आता कारण नवीन शाखा जरी सुरू करायची पण ती काय आपल्या तोंडाची गोष्ट नाही, कारण त्याला परत परत सरकारचे नियम, परत सरकारच्या अडचणी, परत यावं झालं पाहिजे, त्यावं झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. मॅडमने मला वाटतं मग असे निकष वाचून दाखवले की पा पाच वर्ष वर्ग असलं पाहिजे, इतक्या इतक्या भागभांडवल असलं पाहिजे, पंचायत लाखाचा प्रगती असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एकतीस मार्चला पूर्ण म्हटलं होतो आणि मला वाटतं आत्ता ह्या सहा महिना आम्हाला तरडगावपासून करायचं आहे. मला काकांना परत एकदा विनंती आहे की यासाठी आम्हाला त्यांनी सर्वतोपरी जसं पूर्वी सहकार्य केलं होतं, काका आहेत, के के बापू आहेत इथं, तरडगावात बरेच लोक आहेत राजाभाऊ आहेत, तर तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीशी त्या त्यावेळी उभं राहावं अशी माझी एक अध्यक्ष म्हणून अत्यंत नम्र विनंती राहील. दुसरी बाब आली की संस्थे संस्था जी काम करते ती ठेवींवर काम करते आणि कर्जावर काम करते. मग अशी आपण थकबाकीविषयी विषय घेतला होता शेवटला. आपल्या थकबाकीचं प्रमाण फार कमी आहे, पण एक दोन तीनच लोक आहेत की ज्यांच्यामुळे थकबाकीचं प्रमाण आपल्याला जे जास्त दिसतं ते जास्त दिसतंय. तेवढे दोन तीन जर प्रकरणं निघाले तर आपली संस्था अगदी एक टक्क्याच्या थैसळी. आणि त्या दृष्टीने संचालक मंडळ शंभर टक्के कार्यरत आहे, प्रयत्न करत आहे आणि ते त्याही गोष्टी होतील. मला फक्त सभासदांना एवढीच विनंती करायची आहे की आपल्याकडं ठेवींचा ओघ चांगला आहे, शंभर टक्के चांगला आहे. कारण आम्हाला वाटत होतं की साडेबारा कोटी या वर्षी तुम्ही जर बघता बघता साडेबारा कोटी झाले, आज आपण चौदा कोटीपर्यंत त्या ठेवी गेल्यात. पण चांगले कर्जदार मिळणं गरजेचं आहे. रायकर साहेब इथं आहेत, त्यांना माहिती आहे की कष्ट क कर्ज वसुली करताना काय काय त्रास होतो. तर मला सर्व सभासदांना विनंती आहे की चांगले सभासद, चांगले कर्जदार संस्थेला आपण सर्वांनी द्यावेत की ज्यामुळे संस्थेची प्रगती होईल. आपल्याकडं आपण सर्वसामान्य कर्ज देतो, नजर गहाण कर्ज देतो, सोने तारण कर्ज देतो आणि सगळ्यात महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे आपलं सोनं तारण कर्ज हे एक कोटीच्या वर गेले. ही ही सुद्धा साधी बाब नाही आहे, कारण आपल्याकडं आपल्याला माहिती आहे की आपण लॉकर सिस्टीम आहे आणि आपल्याकडं सोनं ठेवण्यासाठी जी सुरक्षित जागा आहे त्यामुळे आपण सोने तारण कर्ज देऊ शकतो. आणि बँका ज्या रेटमध्ये देतात ॲट पार त्याच रेटमध्ये आपण ही सोनं तारण देतो. आपला नजर गहाणचा क व्या व्याजदर हा तेरा टक्के आणि सगळ्यात महत्त्वाची आपल्या सर्वांना झाली पाहिजे आणि यातून स्फूर्ती घेऊन बाकी सर्व सभासदांनी थोडंसं संस्थेत येऊन संस्थेचा संस्थेच्या सेवांचा लाभ घेतला पाहिजे. तर अशा ह्या संस्थेसाठी आपण सर्वजण जी मदत करतात ती खरोखरच अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या पाठिंबा पाठिंब्याने आपली संस्था अशीच उत्तरोत्तर प्रगतीपथावर राहील असं मी मी माझ्या सर्व संचालक मंडळांच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देतो. आणि पडत्या पावसातही आपण सर्वजण इथे आलात हे खरोखरच म्हणजे अवघड गोष्ट आहे. बाहेर पाऊस पडतोय, काय जायचं आहे संस्थेच्या मिटिंगला आणि कुठं काय तुमच्या जेवायचं आहे का, काय गरज आहे का, असं असताना देखील आपण सर्वजण इथं आलात ही खरोखरच आमच्यासाठी फार अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा माझं जे काही दोन शब्द, माझे जे काही विचार होते ते आपण ऐकून घेतले, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे आणि मी माझ्या सर्व संचालकाच्या मध्ये संचालक मंडळाच्या वतीने आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जे व्याज घेतो ते सरळ व्याज घेतो, आपण दिवसांचं व्याज घेतो. म्हणजे एक दिवसांनी जरी माणसाने पैसे मिळत एक दिवसाचं फक्त एकच दिवसाची मुद्दलावर व्याज घेतो, व्याज वेगळं घेतो, कर्ज आणि मुद्दल वेगळं घेतो. त्यामुळं बँकेत जर गेलो तर ज्या गोष्टी आपण बघतो की व्याजाचा मुद्दलीकरण होतं किंवा ई एम I बांधून दिला जातो, त्यामुळे मला वाटतं एक एक टक्क्यात तरी फरक पडतो सांगितल्यापेक्षा. त्यामुळे तुम्ही आणि दुसरी गोष्ट, कुठलंही प्ली प्री क्लोजर नाही. तुम्हाला वाटतंय पैसे तुम्ही आज आणले, आज जर घेतलं, उद्या भरलं तरी तुमच्यावर कुठलीही कपात केली जाणार नाही. मी एवढ्या सगळ्या गोष्टी असताना, सगळ्यात सगळ्यात पारदर्शकता असताना आपण सर्व सभासदांनी संस्थेत जास्तीत जास्त संस्थेकडून कर्ज घ्यावे, जास्तीत जास्त संस्थेमध्ये ठेवी ठेवाव्यात आणि आज जी आपली संस्थेची प्रगती उन्नती चालू आहे त्यामध्ये सर्वांचा आपला सर्वांचा वाटा आहे, हा वाटा अजून अधिकाधिक वाढवावा. जास्तीत आज आपण अनेक लोकांचे सत्कार घेतले, त्यामध्ये उत्कृष्ट उत्कृष्ट कर्जदार होते, उत्कृष्ट ठेवीदार होते. आणि आता हे कारण काय की जी लोक खरोखरच लोक संस्थेमध्ये चांगलं काम करतायत.
संस्थेच्या बत्तीसाव्या वार्षिक सभेस खालील मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा आणली आणि आजची ही वार्षिक सभा खूप आनंदाने पार पडली. त्याबद्दल मी खालील मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानत आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व रिस्पेक्टेड संचालक मंडळ, सर्व सभासद बंधू भगिनी, सर्व व्यापारी बंधू, कर्जदार, ठेवीदार, सर्व हितचिंतक, रिस्पेक्टेड सर्व सेवक वर्ग, सर्व पत्रकार बंधू, कार्यालयाचे मालक श्री दादासाहेब शेळके, केटरर सुरेश महाराज आणि फोटोग्राफर श्री ननावरे. पुन्हा मी सर्वांचे.